नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता कडक उन्हाळा सध्या सुरू आहे, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाळवणाचे पदार्थ, वेगवेगळ्या चटण्यांचे प्रकार असे बनवले जातात. तर मी आज बनवते कोल्हापुरी झणझणीत मसाला, तो म्हणजे काळा मसाला. तर वर्षभर हा मसाला टिकतो. तर मी आज संपूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मिरच्या वाळवण्यापासून, भाजण्यापासून ते मसाला करून आणेपर्यंत ही सर्व प्रोसेस आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी देठे काढून मिरच्या दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवलेल्या आहेत. तर मिरच्या तर छान कडक अशा वाळलेल्या आहेत. तर आता आपण मसाले भाजण्यास सुरुवात करूया. तर इथे मी जिरे घेतलेले आहेत चाळीस ग्रॅम. तर तीन किलोच्या प्रमाणामध्ये मी आज मसाला बनवत आहे. तर जिरे असे थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हलकेसे. जिरे भाजल्यानंतर बडीशेप घेतलेली आहे चाळीस ग्रॅम. बडीशेपला पण आपण हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण डाग पाडू देऊ नका, नाहीतर ते करपट मसाला होईल. तर अशा पद्धतीने इथे मी बडीशेप पण भाजलेली आहे. आता आपण घालूया शहाजिरे. तर शहाजिरे पण चाळीस ग्रॅम घेतलेले आहेत. तर शहाजिरेला पण आपण खमंग भाजून घेऊया. तर शहाजिरे पण भाजलेले आहेत. नंतर इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत चाळीस ग्रॅम. तिळाला पण छान फुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडासा कलर चेंज झाला, उडू लागले की तीळ काढून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी लवंग चाळीस ग्रॅम, नाकेश्वर चाळीस ग्रॅम आणि नंतर इथे मिरी पण चाळीस ग्रॅम घातलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व घातलेलं आहे. आता हे तेलावरती आपण भाजून घेणार आहोत. तर काही मसाले मी बिना तेलाचे भाजलेले आहेत, तर काही मसाले मी तेल थोडंसं घालून भाजणार आहे. तर ज्या खडे मसाल्याला तेल लागणार आहे तेच आपण खडे मसाले तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर हे खडे मसाले भाजलेले आहेत. नंतर इथे मी त्रिफळा चाळीस ग्रॅम आणि मसाला वेलची चाळीस ग्रॅम आणि स्टार फूल चाळीस ग्रॅम, तर एवढं प्रमाण घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल घालूया आणि आता हे भाजून घेऊया. तर हे सर्व मिक्स करून भाजले तरी चालेल. तर मी दोन किंवा तीन असे हे खडे मसाले एकाच वेळी भाजत आहे. तर अशा पद्धतीने भाजले तर एकसारखे भाजले जातात, करपत नाहीत खाली आणि लागतही नाहीत. तर छान असे खमंग वास सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. नंतर इथे मी दालचिनी चाळीस ग्रॅम आणि जावित्री चाळीस ग्रॅम घेतलेली आहे. तर थोडंसं तेल घालूया. तर तेलावरती खमंग भाजून घेऊया. तर हे मसाले सर्व लगेच पटकन भाजले जातात, खूप काही वेळ लागत नाही. फक्त लक्षात घ्यायचं की जास्त करपवू द्यायचं नाही. नंतर इथे मी जायफळ घेतलेलं आहे दोन नग, हळकुंड घेतलेले आहे चाळीस ग्रॅम. तर आता इथे आपल्याला थोडंसं तेल जास्त लागणार आहे, तर इथे मी दोन चमचे जास्त तेल घातलेलं आहे. तर तेलामध्ये आपण हे तळून घेणार आहोत.
तर हळकुंडाला थोडासा वेळ लागतो म्हणून हळकुंड आणि जायफळ आणि नंतर इथे हिंग मी घेतलेला आहे वीस ग्रॅम. तर हिंग फुलेपर्यंत हळकुंड फुलेपर्यंत हे छान भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण हे सर्व काढून घेऊया. नंतर इथे मी सुंठ घेतलेली आहे चाळीस ग्रॅम. तर सुंठला पण आपण छान भाजून घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे इथे पण मी, तर दोन चमचे जास्त तेलामध्ये सुंठ भाजून घेतलेली आहे. नंतर इथे मी दगडफूल चाळीस ग्रॅम घेतलेला आहे. तर थोड्याशा तेलावरती आपण दगडफूल भाजून घेणार आहोत. ज्या खडे मसाल्याला जास्त तेल लागणार आहे त्याच खडे मसाल्याला तेल वापरायचं आहे भाजताना. तर जे कोरडे जास्त जिन्नस आहेत त्याला जास्त तेल लागत नाही. तर वास सुटेपर्यंत सर्व आपण भाजून घेतलेलं आहे. नंतर इथे मी मेथी चाळीस ग्रॅम, मोहरी चाळीस ग्रॅम घेतलेली आहे. तर हलकंसं आपण इथे भाजून घेणार आहोत थोड्याशा तेलावरती. तर शक्यतो तेलाचा वापर भाजताना कमीच करायचा आहे, कारण की जेव्हा आपण मसाला कांडप मशीनमध्ये बारीक करतेवेळी तो बारीक जास्त होत नाही, म्हणून थोड्याशा तेलावरती आपण हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे भाजलेलं आहे. नंतर इथे मी तेजपत्ता चाळीस ग्रॅम घेतलेला आहे. तर थोडंसं तेल घालून आपण तेजपत्ता भाजून घेऊया. तर तेजपत्ता पटकन आपल्याला भाजायचा आहे, तर तो खाली करपू शकतो, तर पाने लगेच जळली जातात, म्हणून हलकंसं आपल्याला भाजून काढून घ्यायचं आहे. नंतर इथे मी अख्खे धने घेतलेले आहेत पाचशे ग्रॅम. तर थोड्याशा तेलावरती इथे मी अख्खे धनेही भाजून घेते. तर अशा प्र पद्धतीने जर तुम्ही हे मसाले सर्व भाजले की मस्त असा खमंग आपला मसाला तयार होतो. तर हा मसाला मी कोल्हापूर पद्धतीने बनवत आहे. अतिशय टेस्टी आणि झणझणीत हा मसाला बनला जातो. तर कोल्हापुरी मसाला म्हटल्यानंतर तांबडा पांढरा रस्सा आलाच, म्हणजे तांबडा रस्सा बनवण्यासाठी हा मसाला योग्य आहे. तर इथे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत पाऊण किलो. तर थोड्याशा तेलावरती आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर जास्त खोबरं डार्क करू नका, नाहीतर करपट असा मसाला वास येतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता जास्त तेलामध्ये भाजायचं नाही खोबरं, तर हलकंसं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता हे खोबरं काढून घेऊया. नंतर इथे मी लसूण घेतलेला आहे. तर लसूण पण मी तेलामध्ये आता तळून घेणार आहे. तर लसणाला तेल आपल्याला वापरायचं आहे तळण्यापुरतं. तर लसणाचा डार्क कलर करू नका, हलकासा थोडासा फुगला की लसूण काढून घ्यायचा आहे, कारण की आपण इथे सर्व मसाले कच्चे वापरणार नाहोत, सर्व मसाले आपण भाजून घेतलेले आहेत. तर शेवटी आपण घालणार आहोत कांदा. तर दोन किलो कांदा मी चिरून उन्हामध्ये दोन ते चार दिवस कुरकुरीत वाळवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा कांदा वाळलेला आहे. बघू शकता थोड्याशा तेलामध्ये हा कांदा फुललेला आहे. तर कांदा भाजताना पण आपल्याला असाच भाजायचा आहे थोड्याशा तेलावरती. आता आपली लास्टची स्टेप आहे मिरची भाजण्याची. तर इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे एक किलो.
तर मिरचीला पण तेल थोडंसंच वापरायचं आहे. एक एक चमचा आपल्याला वापरून मिरच्या थोड्याशा हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. तर जास्त डार्क मिरच्या भाजायच्या नाहीत. तर मिरच्या भाजताना खाट उठतो, म्हणजे त्याचा ठसका लागतो, म्हणून व्यवस्थितपणे आपल्याला या मिरच्या सर्व भाजून घ्यायच्या आहेत. तर बेडगी मिरची तर भाजलेली आहे. नंतर इथे मी लवंगी मिरची अडीच किलो घेतलेली आहे. तर थोड्याशा तेलामध्ये आपण स्टेप बाय स्टेप अडीच किलो मिरची भाजून घेणार आहोत. तर लवंगी मिरची अतिशय तिखट असते आणि खूप छान हा मसाला होतो, कोल्हापुरी झणझणीत काळा मसाला. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपले मसाले भाजून तयार झालेले आहेत. लवंग मिरची, लसूण आणि हे कांदा भाजलेला आहे मस्त असा कुरकुरीत. आणि नंतर इथे धने भाजलेले आहेत, बघू शकता. तर हे सर्व मी मसाले ताटामध्ये काढलेले आहेत थंड होण्यासाठी. तर इथे खोबरंही आपलं भाजून झालेलं आहे. आणि आता खोबरं भाजल्यानंतर इकडे मी ठेवलेलं आहे सर्व खडे मसाले आणि मिरच्या. तर इथे सर्व साहित्य थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे खडे मसाले मिक्स भाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर या खडे मसाल्यामुळे तर आपल्या मसाल्याला चव छान टेस्ट येणार आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस मी भाजून घेतलेले आहेत, थंड करायला ठेवलेले आहेत. तर हे थंड केल्यानंतरच आपण कांडप मशीनमधून हा मसाला बारीक करून आणणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे मी मसाला बारीक करून आणलेला आहे, बघू शकता. तर तीन किलोचा हा मसाला बारीक करून आणलेला आहे. तर जवळजवळ हा तीन किलो मिरच्यांचा मसाला सहा ते सात किलो मसाला भरलेला आहे. तर हा मसाला एक दिवस असाच मोकळ्या पाटीमध्ये तुम्ही ठेवायचा आहे आणि नंतर तुम्ही हा बंद भरणीमध्ये भरायचा आहे. चिनी मातीची भरणी किंवा काचेची भरणीमध्ये भरायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हा मसाला बनवला तर हा वर्ष काय दोन वर्ष हा मसाला टिकतो आणि या मसाल्याला काहीसुद्धा होत नाही, बुरशी लागत नाही, कुठे खराब होत नाही आणि अतिशय टेस्टी चविष्ट नॉनव्हेज व्हेज भाज्यासाठी हा मसाला परफेक्ट आहे, कोल्हापुरी झणझणीत मसाला. तर तुम्ही बघू शकता त्याच मसाल्याची मी ही भाजी बनवलेली आहे चिकनची. मस्त असा कट आलेला आहे, तरी आलेली आहे, एकदम झणझणीत कोल्हापुरी स्टाईलने झालेला आहे. तर हा आहे कोल्हापुरी मसाला म्हणजे काळा मसाला. हा सर्व भाज्यासाठी व्हेज नॉनव्हेजसाठी चालतो. तर ही रेसिपी तुम्ही पण मसाल्याची बनवून बघा, अतिशय सुंदर आहे. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.